संप्रदायाची पवित्र गादी आहे. या वारकरी संप्रदायाच्या पवित्र गादीवरून सांगतो, गैरसमज करू नका. मराठा समाजासाठी स्वाभिमान काय असतो, कारण आतापर्यंत पोरांनी, कारण का बोलतोय, मराठा हा शब्द आपण समजून घेतला पाहिजे. मला विचारलं तुम्ही मराठा का, मी म्हटलं हो मी मराठा, पण नुसता मराठा नाही, मग मी कुणबी मराठा. लक्षात आलं का तुमच्या? का मराठा हा एक जात नाहीये महाराज. या महाराष्ट्रासाठी, या हिंदवी स्वराज्यासाठी मरा पर न हटा इति नाम मराठा. रवींद्रनाथ टागोरने त्या ठिकाणी राष्ट्रगीत लिहिलं, प्रत्येक राज्याचं नाव लिहिलं, पण महाराष्ट्राचं नाव लिहिलं नाही. कारण महाराष्ट्रात जो प्रत्येक राहतो तो प्रत्येक जण मराठा. पंजाब लिहिलं, सिंध लिहिलं, गुजरात लिहिलं, पण महाराष्ट्र नाही, मराठा लिहिलं. जरांगे पाटलाची हीच रास्त भूमिका आहे. <laughs> ते म्हणतात मराठा नाही, आम्ही कुणबी मराठा आहे, आम्हाला बी कुणबी प्रमाणपत्र पाहिजे. तुकोबारायचे 3 प्रमाण आहे बरं, मी सांगत असतो कीर्तनात, आम्ही कुणबी असल्याचे तुकोबाराय 3 प्रमाण देतात. शासनापर्यंत ही प्रमाण सुद्धा पोहोचले पाहिजे आपल्या संप्रदायातून. तुकोबाराय म्हणतात बरे झाले देवा कुणबी केलो, नाहीतरी दंभे असतो मेलो, आम्हाला तुम्ही कुणबी केलाय. कोण तुकोबाराय? अरे मोरे घराण्यातलं घराणं आहे, पण स्वतःला कुणबी म्हणतात. दुसरं सांगितलं मडे झाकोनिया करीती पेरणी, कोण? कुणबियाची वाणी लावला आहे. आणि तिसरं लयच भारी सांगतात महाराज, आळस न धरी या लाभाचा. तुकोबाराय बोलतात, आळस न धरी या लाभाचा, तुका विनवी कुणबियाचा. प्रमाण दिली, ह्या प्रमाणातून सिद्ध होतं ना. पहिले जात समजून घ्यायची का आपण? इकडे लक्ष द्या. जात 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 म्हणजे काय हो? एका आजीनं बाजारला गेली आणि 3 काचेचे ग्लास आणले. पोरो लक्ष द्या बरं का, बैठे बैठे सावधान. असं जरा माणसाने कीर्तनात बी ना असं मस्त बसलं पाहिजे, मोकळं. काही जण असे येऊन बसतात की जसं काय साऱ्या जगाचं टेन्शन त्यांच्यावरच आलं का काय, का त्यांच्यावरच आरक्षणाची जबाबदारी दिली का काय असं वाटायला लागतं, हे की ना असले तोंड. आणि काय काय जणायला तर तुम्हाला सांगतो, अजिबात माझं, मी ज्या तालुक्यात राहतो ना, ज्या गावात राहतो ते फार मोठं शहर आहे आणि महाराष्ट्रात 2 नंबरचा तालुका आहे महाराज. मी प्रॉपर ज्या शहरात राहतो, महाराष्ट्रातला 2 नंबरचा का म्हटलंय? बार्शीनंतर डेव्हलप होणारा जर प्रॉपर शहर जर कोणतं असेल तर ते शेलू आहे. बार्शीनंतर डेव्हलप होणार 1 नंबर. त्या संस्कारित असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, राजकीय असेल, सगळ्या गोष्टीनं कुशल असणारं शहर आहे, विकसनशील शहर आहे. पण आज जो मोर्चा निघाला होता ना, मी बोलतोय, शेलूतून फक्त 8 माणसं आले होते. त्यांना विचारलं का आले, ते म्हणले नाईलाजाने यावं लागलं.
कारण गावातली सुद्धा माणसं नको मग का? अरे आम्ही बघितलं ना, ही मराठ्यांची पोरं आज अशी अवस्था झाली आहे की ना घरका ना घाटका ही परिस्थिती आहे. यांना सुद्धा आपल्या लाईनीत आणलं पाहिजे, बरोबरीमध्ये आणलं पाहिजे. मग सगळी एकत्र आणि गुन्ह्या गोविंदाने नांदतायत. अजिबात कोणाच्या मनामध्ये द्वेष नव्हता. आम्ही जातपात कधी पाहिली नाही, त्यातली तर त्या वारकरी संप्रदायाने तर पाहिलीच नाही. माझ्याकडे लक्ष द्या. एका आजीनं 3 काचाचे ग्लास आणले, टेबलवर ठेवले. प्रश्न विचारणार आहे, उत्तर आलं पाहिजे, उत्तर चुकवायचं नाही. तिने प्रश्नाचं अचूक उत्तर दिलं की चांदीचं नाणं देणार आहे मी. हे बघ, गाडीत राहिलो, गाडीत राहिलं, मी आणून देईन, पण एवढं इमानदारीनं सांगतो, 3 प्रश्नाचे अचूक उत्तर, चांदीचं नाणं तुमचं. देणार ना उत्तर? मी इकडे लक्ष द्या. पाहिजे का नाही चांदीचं नाणं तुला? हा, वा वा, पाहिजे, पण उत्तर द्यावं लागतील. काचाचे किती ग्लास आणले? नाही, हे प्रश्न नव्हता, हे मी सांगितलंय. हा नाही, तुम्ही इथून सुरू करता. हा, तीन ग्लास आणलेले आहेत. पहिल्या ग्लासामध्ये पाणी टाकलं, दुसऱ्या ग्लासामध्ये चहा टाकला आणि तिसऱ्या ग्लासामध्ये दूध टाकलं. ऐका, पहिल्या ग्लासामध्ये पाणी टाकलं, दुसऱ्या ग्लासामध्ये चहा टाकला आणि तिसऱ्या ग्लासामध्ये दूध टाकलं. पटकन सांगा, पहिला ग्लास कशाचा, दुसरा ग्लास कशाचा? दुधाचा. तिसरा? हा ना, पहिला पाण्याचा ना दुधाचा. ऐका, तिन्ही ग्लास काचेचे, तिन्ही एकाच प्रश्नाचं उत्तर दिले, तिन्हीचं दिलं असतं तर नाही नाही, तिनं एकच दिलं ना, 3 प्रश्न राहिलेत. ऐका, ना ग्लास दुधाचा आहे, ना पाण्याचा आहे, ना चहाचा आहे, तिन्ही ग्लास काचेचे आहे. पुढचा ऐका हो, अहो ग्लास कशाचा हे महत्वाचं नाही, जे ज्याच्या आत तीच त्याची जात, ही वस्तुस्थिती आहे. तुमच्या आत काय आहे त्याच्यावरून तुमची जात लक्षात येते, लक्षात ठेवा. नाही तर बरेच जण महाराजाच्या पोराला महाराज म्हणतात. महाराजाचं पोरग महाराज होईल याच्यात शंका आहे? आमच्याकडे बऱ्याच महाराजाचे पोरं खेकडे धरायलेत, देवाशपथ खोटं सांगत नाही, तसं काहीच नाहीये, असं काही नसतं. कोण कोणत्या कुळात जन्माला आला हे महत्वाचं नाही हो, तुम्ही कर्म काय करता हे महत्वाचं आहे. आणि ऐका ना, वर्णावरून नाही कर्मावरून तुमची जात ठरत असते, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. मग शेती करणारा शेतकरी नाही तर कोण आहे? तो कुणबी आहे. ही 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 लोकांच्या डोक्यात आणून दिलं. बरेच जण म्हटले हा समाज तापत नाही. इकडे लक्ष द्या, बोलू नका थोडंसं. समाज तापत नाही. मराठा समाजाची एक खासियत सांगतो, हा कधी तापत नाही, पण एकदा का तापला ना, अहो अनेक आंदोलनं पाहिली मंत्रालयासमोर झालेली, पण एकच आंदोलन पाहिलं या आंतरवालीत झालेलं, अख्खं मंत्रालय गावात आणून बसवणार एकच आंदोलन आहे, ते म्हणजे या ठिकाणी झाले. अख्खं मंत्रालय बोट केलं की मंत्री पळत येतो, ही ताकद आहे. बरेच जण म्हणले आम्हाला नुसतं त्या स्टेजला हात लावू द्या. पाटील म्हणले होय तिकडे, नाही नाही नाही. हो, आरक्षण का पाहिजे? ऐका, जेव्हा कॅपेबल असताना अर्ध्या अर्ध्या मार्कावरून ज्यावेळेस पोरं जातात ना मेरिटमधून, आणि 10 मार्कांना त्यांच्यापेक्षा 10 कमी असताना सुद्धा बाकीची पोरं लागतात ना, तेव्हा त्याचा जो जीव जळतो ना तो, आणि म्हणून आत्महत्या होतात, म्हणून पोरं आत्महत्या करतायत का? प्रांत बदलला की भाषा बदलते, राहणीमान बदलतं, नेचर कल्चर सगळं बदलतं. पण एवढं असून सुद्धा विविधतेमध्ये एकता असणारा जगातला एकमेव देश आहे तो म्हणजे माझा भारत देश आहे. जगात विविधतेमध्ये एकता आहे. पण आत्ताच्या राजकारण्यांनी काय केलं हलकटपणा माहीत आहे? तिरंगा झेंड्याचा सन्मान करायचा पोरांनी सोडूनच दिला महाराज. कोणी पिवळ्या, कोणी निळ्या, कोणी भगव्या, कोणी गुलाबी, अनेक प्रकारचे झेंडे आले. सन्मान बनावाची गोष्ट बाजूला केली, जातीयवाद शिकवले गेलाय राजकारणी लोकांनी, सगळे जास्त जातीवाद पेरला. पण विविधतेत एकता आहे. लोकशाहीची खऱ्या अर्थानं लोकशाही कशा पद्धतीनं चालवावी हे आपले भारतीय संस्कृती जगाला शिकवते. सध्या जरी जाऊन बघितलं तुम्ही तरी आपल्या इथं कोणती वशिलेबाजी नाही, थोड्याफार प्रमाणात आता हलकट लोक करत असतात, तो विषय द्या सोडून. इथं कीर्तनाला सुद्धा लोकांनी वशिलेबाजी केली असेल, पण तुम्ही जमू दिलं नाही, हे लक्षात ठेवा. आणि अजून एक लक्षात ठेवा, आंतरवाली सराटीमध्ये झालेल्या लाठीचार्ज पासून आजपर्यंत एकाही कीर्तनाचा एकही रुपया घेतला नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. एक नाही नाही, अरे आतापर्यंत धर्मासाठी केलं ना, आता जातीसाठी करायची वेळ आली तर मागं सरकायचं नाही. मी 6 दिवस आमरण उपोषणाला बसलो होतो. आता मी 6 दिवस उपोषण, मोठेपणा सांगायला आलोच नाही बरं, डोक्यातून काढून टाका, लयच गप्पा हाणायला अजिबात नाही. पण एक आलो होतो महाराज, त्याचे 1,500 सबस्क्रायबर होते, त्याचे यूट्यूब चॅनल होतं, 1,500 सबस्क्रायबर होते. एवढं एवढं माईक त्याला पुढं ते बोया माईक लावलं, ते तो आला तो त्याच्या तालामध्ये, आणि मला लगेच म्हणला मीडियावाले आले. अरे माझ्या चॅनलचे माझ्या घरचे 1.5 लाख सबस्क्रायबर आहे, ते 1,500 वाल्याला कोण भाव देणार आहे? पण त्यानं मला उठून बसवलं त्या या अवस्थेमध्ये. ऐका, उपाशी पोटानं काय वेदना होतात ना, पाण्यामध्ये मासा निद्रा घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. कासवाच्या पिला द्रष्टवाड मोठी, जावा त्याच्या पोटी तेव्हा कळे. अरे उपवाशी पोटानं काय वेदना होतात हे जेव्हा 6 दिवस मी पाहिलं तेव्हा कळालं दादा, आपले हात पाय आपले शरीर सुद्धा आपल्याला साथ देत नाही. ही जर 6 दिवसातली अवस्था असेल तर एका समाजासाठी 15-15 दिवस उपोषण करणाऱ्या manoj jarange पाटलाची काय अवस्था होत असेल हे आपण कधी समजून घेतलं पाहिजे. काही लोकांना मळमळ व्हायली, <laughs> म्हणले कुठून आले जरांगे पाटील, येड्या हा संघर्ष आजचा आहे का, तुला आज कळाले ही शोकांतिका आहे, हे समजून घेतलं पाहिजे. त्यानं मला उठून बसवलं. मी सांगतोय काय, 1,500 सबस्क्रायबर असणारा तो न्यूज चॅनलवाला आला आणि मला म्हणला, महाराज तुम्ही उपोषणाला फेमस होण्यासाठी बसले का? मला म्हणला. ते थोडंसं बोललोच, बोलू का जशाल तसं, राग येणार नाही ना, बोलतोय महाराज. माईक धरलं, तिची स्टाईल वगैरे. आणि सांगू, काही लोक स्टाईल जास्त आणतात. शहरात 8-15 दिवस राहिलेली बाई जर खेड्यात आली ना तर स्टँडर्ड भाषा बोलती. नाही हो, एवढे मोठे झाले ना जरांगे पाटील आता पंतप्रधानाच्या अगोदर जर कोणाचा नंबर लागत असेल या देशात पॉप्युलर होण्याच्या बाबतीत ते म्हणजे manoj jarange पाटलाचा आहे आज. पण 1% सुद्धा स्वभावात फरक नाही महाराज. आज दुपारी तर एवढा हसलो ना मी भैयासाहेबाचं कर्तृत्व सांगताना, ज्यांना ज्यांना ऐकलं त्यांना माहीत असेल कोणाला भैयासाहेब म्हणतो आपण. ही त्यांची ती क्षमता सांगतो ऐका. त्यांनी सांगितलं फेमस व्हायचंय का, मी जशाल तसं बोललो. म्हटलं ए तू या 1,500 सबस्क्रायबरवर आम्हाला फेमस करतो का? अरे ऐक, ज्या दिवशी मराठ्यांच्या घरी जन्माला आलो ना त्याच दिवशी आम्ही फेमस झालो, ही गोष्ट लक्षात ठेव. आणि त्याच्याही पुढची गोष्ट सांगितली, म्हणलं हे बघ, सध्या झी टॉकीजला गजर कीर्तनाच्या कार्यक्रमात 7 दिवस कथा चालू आहे, ती कथाच माझी चालू होती आणि मी उपोषणाला बसलेलो होतो महाराज. अरे काय सांगतो म्हणलं, तू गप्पा आणायच्या नाही. का उपोषणाला बसलो? मला एक जणांनी सांगितलं पाटील तिथं बसलं, तुम्ही इकडे बसायची काय गरज आहे? अरे म्हटलं हे आंतरवाली आमच्यासाठी थर्मल आहे, इथून लाईन सप्लाय होते, ती त्या ठिकाणी पॉवर हाऊसला जाते, तिथून ती त्या मार्गाने गावातल्या डीपीवर येते आणि डीपीवरून पोलवर येते आणि पोलवरून घरात येते. घरातल्या बल्बपासून तर आंतरवालीपर्यंत एकाही जागेवर जर लिंक तुटली तर लाईट लागत नाही. म्हणून आपल्याला ही साखळी आंतरवाली ते गल्ली आणि गल्ली ते घर चालू ठेवली पाहिजे, म्हणून आम्ही उपोषणाला बसलो. ही गोष्ट लक्षात ठेवा. ही चेन सिस्टीम आहे, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मग परमार्थ रंजल्या गांजल्या लोकांना आपलंसं केल्याच्या नंतर परमार्थ घडत असतो. बघा तुम्ही, स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवापती हीच विष्णूची महापूजा आहे. ऐका, परमार्थ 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 म्हणजे काय? लय देव चोळला म्हणजे लय परमार्थ घडतो का? काही काही लोकांना तर लयच नाद असतो महाराज, लोक पाहून जप करतात. कमाल आहे. नाही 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 नाही, आज परमार्थ दाखवायसाठी कधी करायचाच नाही गड्या. परमार्थ आत्मकल्याणासाठी स्वतःच्या उद्धारासाठी करायचा असतो, लोकांना दाखवायसाठी नाही. लोक गप्पच तेवढे आणतात महाराज, मला राग येतो. काही काही जण तर भले एवढ्या माळी घालतात. माळ घालू नका असं माझा विरोध नाही, माळीला सुद्धा सायंटिफिक रिझन आहे महाराज. तुळशीची पवित्र माळ मोठी तुमच्या गळ्यात एक असली पाहिजे, दोन असल्या तीन चार घाला हो, पण जेवढ्या माळी गळ्यात आहेत त्याच्या दुप्पट तुमचं आचरण चांगलं असलं पाहिजे, तर त्या माळीला किंमत आहे. माळी घालतो आणि दुसऱ्याचे धुरे करतो, काय चालणार आहे का? तसं नाही चालणार. एक उदाहरण सांगतो ऐका, परमार्थाची परिभाषा सांगतो. परमार्थ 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 म्हणजे काय? जरांगे पाटलांचा परमार्थ सांगतो आणि परमार्थाची परिभाषा सांगतो. झालं आपलं कीर्तन, इकडे लक्ष द्या. आता अधिक मास झाला बघा, त्याला काय म्हणतात तुमच्या इकडे? हा, धोंड्याचा महिना. आपली माणसं लय हुशार महाराज, चांगलं नाव कधी घेणारच नाही. काय नाशिकला नाशिक म्हणते तर शपथ काय म्हणते बघा तुम्ही. परमेश्वर नाव असलं की त्याला कोणी परमेश्वर म्हणणारच नाही. मी म्हणलोच नाही, इमानदारीने हेच म्हणायले जा, मी फक्त ऐका, हे आपला स्वभाव आहे. पुरुषोत्तम मास, मलमास, अधिक मास, धोंड्याचा महिना. या धोंड्याच्या महिन्यामध्ये वस्त्रदान केलं पाहिजे. खऱ्या इमानदारीने सांगा, आपण कोणाला करतो? कोणाला? जावयाला करतो. वा, जावई बी लय हुशार ना. माझं बी लग्न झालं, मी गेलतो सासरवाडीला यावर्षी. सासऱ्यानं फोन केला, म्हणे या जावई. म्हणलं आलोच, कीर्तन नव्हते, आपल्याला काय काम आहे. पण मी लय हुशार महाराज. मी घरी गेल्या गेल्या बायकोला म्हणलं आता ताण घेऊ नको, 5 ग्रामची तर अंगठी कशी बी हाणतो म्हणलं. ती म्हणली मा बाप लय चेंगूस आहे, कॅमेरा चालू आहे, घरीच पेटीत आण बरं. हो, आणि मी जगात जर कोणाला भेट असेल तर बायकोला भेटतो. तुम्हाला नाही कळालं अजून, माझ्या तब्येतून बी नाही कळालं, कमाल आहे. नाही नाही नाही, आणि घाबरलं पाहिजे महाराज.
आमच्या गावात एक जणाचं आडनाव वाघ होतं आणि तो असं मग गावात कोणाला भ्यायचं नाही, फक्त बोलू नका, काय काम चालू द्या. अख्ख्या गावामध्ये कोणाला घाबरायचं नाही. कोणी म्हटलं नाही एक, ते म्हणायचं एक आपल्या नादी लागत नाही, आपलं नाव वाघ आहे. घरी गेलो बायकुल भ्यायचं, म्हणलं तू वाघ आहे वाघ आहे, बायकुल काऊन भेतो? म्हणलं मारा तिच्या माहेरचं आडनाव वाघ मारे, काय ताण घ्यावं म्हणे. असं कोणी बी असू द्या, घाबरतं महाराज. त्यामुळं थोडंसं तेवढं समजून. मी गेलो सासरवाडीला. मी तुम्हाला काय सांगतो हे ऐका. मी गेल्या गेल्या घरी उतरल्याबरोबर सासऱ्याला म्हणलं, मामा काय चाललंय? कळतंय ना तुम्हाला? हे बोट खाजून काय चाललंय जावाई? बरं आहे म्हटलं, तरी सुद्धा काय चाललंय? ते म्हणले मला कळालं तुम्हाला काय पाहिजे. आता काय पाहिजे लक्षात आलं ना तुमच्या? सासरा लय हुशार, मोटरसायकलवर बसला आणि जिंतूरला गेला. जिंतूरपाशी सासरवाडी. जिंतूरला गेला की अर्ध्या तासात वापस आला. बायकोला म्हणलं बघ कसा आहे आपला फॉर्म्युला. ती म्हणली तुमचा सक्सेस झाला नाही तर आमचा बाप लय चेंगट आहे म्हणे. कसं तुमच्यासाठी जिंतूरला गेला, सासऱ्यानं खिशात हात घातला, मी आता डोळेच झाकले. म्हणलं बदामची केली का कोणती केली बघा. आणि डोळे उघडतो तो काय, सासऱ्यानं खरूजचं औषध आणलं आणि माझ्या बोटाला लावलं. मग कळालं. ऐका, विठाला विठाला,
विठाला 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 विठाला.
आपला वेळ संपला. 5 एक मिनिटं पुढे जाऊ देऊ का? काय निबर माणसं आहेत, जाऊ द्या जाऊ द्या. असंच एका गावात म्हणलं 5 एक मिनिटं पुढे जाऊ देऊ का? एक बोल ना एक, आणि एक म्हातारा लांबूनच म्हणतोय बघ ना तू या करा ना. म्हणलं असं नाही, असं नाही चालणार, असं काही नाही. 10-5 मिनिटं पुढे गेलं तरी आपल्याला ओव्हर टाईम घ्यायला घेतल्याशिवाय आपण जाणार नाही, लक्षात ठेवा. आणि ओव्हर टाईम दुप्पट असतो बरं, लक्षात ठेवा. हा नाही, तुमची तर मागणंच गलत आहे. तुमची तर डेअरिंग केली की लोक काय हाणतात मी पाहिले. क्रांतिकारी भूमी आहे.
आंतरवालीचा इतिहास सरकारनं तर अशी धसकी घेतली ना, पोलीस प्रशासन तर असं घाबरायला महाराज. आम्ही सेलूला रास्ता रोको केला. मी छातीठोकपणे सांगतो, मराठवाड्यात सेलूला जे PI आलेत का तेवढा खतरनाक PI अख्ख्या मराठवाड्याला नाही महाराज. चौरे साहेब नावाचे PI आहेत, एकदम खतरनाक आहेत, पाहुणेच लागते जवळून. पण त्यांनी सांगितलं ज्या दिवशी वर्दीत आहे त्या दिवशी पाहुणा नाही, आणि ज्या दिवशी वर्दीत नाही त्या दिवशी आंदोलनाच्या गर्दीत दिसेल. ही गोष्ट लक्षात ठेवा. भूमिका आहे त्यांची. पण त्यांनी सांगितलं आंदोलन तुम्ही करा, आम्ही तिकडे लांब जाऊन बसतो का, आम्ही इंटरफेअर करणार नाहीत. एकदाच केलं हो, एकदा चूक केली, शासनाला सुद्धा वाटायला आता पुन्हा येईन का नाही, एक चूक. त्यामुळं नादी लागत नाही. त्यामुळं मला फक्त महत्त्वाचं जास्त वेळ घेणार नाही, एक 5-1 मिनटं पुढे जातो, माझा वेळ संपलाय. तसं पाहिलं तर आपल्याला आता अशा आरक्षणावर कीर्तन करायचं म्हटलं ना महाराज, एक 2-3 तास 4 तास पाहिजे. माझं तर म्हणणं आहे आरक्षणावर जसं कथा असतात ना, अशा 7-7 दिवसाच्या कथा. आता आम्ही 1 तारखेपासून सुरू करणार आहे आमच्या साखळी उपोषणावर 7-7 दिवसाची कथा. आणि आमच्या सेलूमध्ये 4-4 5-5 हजार लोक कीर्तनाला असतात कथेला, 5-5 हजार लोक, आणि सगळ्या जातीची. मी काय बोलतो ऐका, ऑन रेकॉर्ड लाईव्ह कीर्तन होते आमची सुद्धा, सगळ्या जातीची. या आंतरवाली सराटीनं सुद्धा हे दाखवून दिलं की नुसत्या मराठ्यांचे या ठिकाणी कीर्तन झाले नाही, तर सगळ्या लोकांचे कीर्तन या ठिकाणी झाले. जातीवाद कधी मराठ्यांनी केला नाही, ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे महाराज. आणि तुमचं गाव सुद्धा करत नाही किंवा भूमी सुद्धा करत नाही, लक्षात ठेवा. माझ्या आता सध्या आरक्षणावर भरपूर कीर्तन झाली, त्यावेळेस काही लोकांनी मला टार्गेट केलं, पण माझ्यासोबत नित्य सावलीसारखा जो गायक असतो ना, ते हे बबन महाराज आहेत. तुम्हाला माहीत नसेल कदाचित, ते बबन महाराज एक स्वतः OBC आहेत, लक्षात ठेवा. आमचे महाराज सुद्धा, माऊली महाराजांचं कीर्तन होतं शिलोला महाराज, इतकं गोड कीर्तन केलं ना, नंबर 1. लोकांना नाही जमले हो, छोट्या छोट्या गोष्टीसाठी ट्रोल करायला लागली लोक. जातीवाद नाही आहे. मग जे माझा मुद्दा चालू होता, तुम्हाला परमार्थाची परिभाषा सांगतो मी, त्या अंगठीपासून डायव्हर्ट झाला माझा मुद्दा, बरोबर आहे? आणि वेळ संपला, एक सांगतो आणि थांबतो. कपडे जावायला करायचे नसतात हो, मग ज्याला गरज आहे त्याला करायचे असतात. त्याला केले ना, रंजल्या गांजल्याला जर तुम्ही केलं तर ते देवाला प्राप्त होत असतं. माझ्याकडे लक्ष द्या, एक उदाहरण सांगतो, थांबतो. या रोटरवाल्याला जाऊ द्या, म्हणजे मला सांगायचं काय ते कळलं नाही, तर आपण पेरलेलं सगळं जायचं उघडून निघून महाराज, आहे का नाही? विठ्ठला.
विठाला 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 विठ्ठला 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 विठ्ठला.